नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की शेतकऱ्यांसाठी जे पीक विमाचे निकष होते ते बदलण्यात आले आणि याच्यानंतर शेतकऱ्यांना याचा नक्कीच लाभ होणार आहे. लाभ कसा होणार आहे तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब देखील करत जा. बघा, केंद्र शासनाचे नवे निकष काय आहे की जास्त भरपाई आपल्याला मिळणार आहे का, हा सगळ्या शेतकऱ्यांच्या मनातील प्रश्न आहे. तर सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की केंद्र सरकारने जे बदल केलेत ते वाढीव भरपाईसाठी आहेत. आणि त्याच्यानंतर बघा, आधी काय होत होतं की केंद्र शासन जे पीक विमा कंपन्या ज्या आहेत त्या पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट करत होतं. बट आता नवीन नियमामध्ये असं आहे की जे काही पीक विमा कंपन्यांना पैसे हे केंद्र शासनाला डिपॉझिट करावे लागतील आणि मग केंद्र शासन ते पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये DBTच्या माध्यमातून ट्रान्सफर करेल. दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे ज्यावेळेस आपण फॉर्म अर्ज करत होतो, अर्ज करताना <clears throat> अर्ज केल्यानंतर आपल्याला आपली जी माहिती आहे त्याचं जे स्टेटस होतं, स्टेटस म्हणजे आपण फॉर्म भरला, पुढे काय झालं काही कळत नव्हतं. काही लोकांना अक्षरशः एक एक रुपये पीक विमा मिळाला, मग तो काय मिळाला याची काही कारणं आपल्याला मिळत नव्हती. आणि ते कारणं आता शासनाने काय केलं की जी काही तुम्ही फॉर्म भरणार, जो अर्ज करणार, त्याचं स्टेटस या पीक विमा कंपन्यांना अपडेट करावं लागणार आहे. त्याचं स्टेटस तुम्हाला कुठं कळणार आहे की शासनाची जी एक वेबसाईट आहे pmfby.gov.in या वेबसाईटवर आपल्याला ते आपलं स्टेटस करणार आहे, म्हणजे मध्ये कुठेही फ्रॉड होणार नाही. तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बोगस अर्ज. बोगस अर्ज करत होते शेतकरी आणि त्याच्यामुळे बहुतेक शेतकऱ्यांना त्याचा फटका बसत होता इतर शेतकऱ्यांना, कारण की पीक विमा कंपन्या मग वर हात करायचे की लोक बोगस पीक विमा भरताय आणि म्हणून आम्ही ते आता होल्ड केला, डिले केला, मग त्याच्यामध्ये खूप काही भांडणं या सगळ्या गोष्टी येत होत्या. आता तसं न होता आपला आधार नंबर जो असणार आहे तो या अर्ज करताना आपल्याला तिथे अपडेट करावा लागणार आहे आणि म्हणून जे काही बोगस लाभार्थी होते ते बोगस लाभार्थ्यांचं तिथे आता पत्ता कट होणार आहे. पीक विमा भरताना जी काही आपण माहिती देत होतो ती केंद्र शासनाला आता आपल्याला द्यावी लागणार, म्हणजे आपण जी माहिती पीक विमा कंपन्यांना देऊ ती माहिती पीक विमा कंपनी राज्य शासन केंद्र सरकारला ते सबमिट करणार आहे. त्याच्यानंतर नुकसान भरपाईचे जे निकष होते त्याच्यामध्ये पण त्यांनी चेंजेस केलेत. आधी काय होतं की अग्रिममध्ये आपल्याला 17,500 रुपये मिळत होते. इन शॉर्ट जर बघायला गेलं, डिटेलमध्ये नाही, इन शॉर्ट जर बघायला गेलं तर आपल्याला 17,500 रुपये हा अग्रिम मिळत होता. आता त्याच्यात चेंजेस करून 21,500 21,250 एवढी ही अमाऊंट आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर स्थानिक पातळीवर जे काही अतिवृष्टी झाली किंवा काही झालं आणि त्याच्यामध्ये पिकांचं नुकसान झालं, ओके, ते पीक विमामध्येच ग्राह्य धरलं जात होतं आणि त्याच्यात पण जे काही आपल्याला पैसे मिळत होते ते हेक्टरीच्या स्वरूपात मिळत होते. बट आता जो काही आपण पीक विमा काढलेला आहे त्याच्या 50% आपल्याला तिथे रक्कम मिळणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा नक्कीच फायदा होणार आहे. नंतर पीक कापणीचा जो प्रयोग होता त्याच्यामध्ये पण चेंजेस केले आहेत. आधी आपल्याला सपोज तुम्ही जर 50,000चा पीक विमा काढला आहे तर आपल्याला तिथे 17,000च रुपये मिळत होते, तर आता ते पण वाढून आपल्याला 21,250, म्हणजे ज्याप्रमाणे अग्रिम मिळतो त्याचप्रमाणे आता पीक कापणीचा प्रयोग केल्यानंतर ते पैसे आपल्या अकाउंटमध्ये म्हणजे वाढीव रक्कम आपल्याला त्याच्यातनं मिळणार आहे. सो मग आता याच्यामध्ये वाढीव रक्कम मिळणार आहे का? ऑफकोर्स वाढीव रक्कम म्हणजे जी काही त्यांनी अट टाकली होती टक्केवारीची 50% ते 60% नेली आणि ती रक्कम वाढीव रक्कम 10% आपल्या शेतकऱ्यांना नक्कीच मिळणार आहे. सो इंटरेस्टिंग माहिती होती, महत्त्वाची माहिती होती, 2-3 पॉईंट महत्त्वाचे होते, जसं की आपली माहिती आपल्याला मिळणार आहे, स्टेटस मिळणार आहे, आधार नंबर अपडेट होणार आहे आणि 50% 60% ही रक्कम आपल्याला मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर.